श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल आज मी कुठला तरी वर्कचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे मी साडी घेतलेली आहे आणि साडीचा जो काठ आहे तो ब्लूमध्ये येतो आणि साडी जी आहे ते पिस्ता कलरमध्ये आहे आणि तो जो त्याचा बॉर्डर जे आहे आणि साडीचा पदर जो आहे तो ब्ल्यू कलरमध्ये येतो, तुम्ही बघू शकतो. तर डार्क ब्लूमध्ये आहे, हे नेव्ही ब्लूमध्ये नाही आहे. तर पदराला ऑलरेडी असे आता रेडीमेड गोंडे वगैरे तसं येत आहे. तर काही याला आपण सुट्टा असं गोंड्याचं करायचं वगैरे येतं, तर त्या पद्धतीने अशा पद्धतीने इथे कापड आलेलं आहे. तर यापासून आपल्याला इथे गोंडे करायचे आहेत. तर या कप पदराला आपण कसे गोंडे करणार आहोत ते एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर हा जो पदर होता त्याचे जे आडवे दोरे होते ते इथे मी अगोदर कट करून घेतलेले आहेत आणि ते दोरे कट करून घेतल्यानंतर मध्ये मध्ये पण जे दोरे होते ते पूर्णपणे मी काढून घेतलेले आहेत साईडला. तर ते दोरे कट करून घेतल्यानंतर बाजूला हे जे पदराचे दोरे आहेत खालीवरी ते पण मी इथे लेवलमध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि बघू शकतो त्याला कंगीच्या साह्याने एकदम असं जसं आपण केस विंचरून घेतो ना त्या पद्धतीने एकदम पो असं कंगीच्या साईडने मी खालच्या साईडला काढून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यात दोरे वगैरे काही असतील ते काढले जातील आणि आपल्याला अशा पद्धतीने इथे गाठी मारून छोट्या साईडमध्ये रेडीमेड गोंडे बनवता येतात. आपल्याला जास्त द दाटसर पण गोंडे करायचे नाही आहेत आणि जास्त पातळ असे पण करायचे नाही आहेत. तर दोन कलरमध्ये आपण हे गोंडे करणार आहोत. तर बघू शकतो तशा पद्धतीने थोडा थोडा स्पेस ठेवून इथे मी एक एक गाठी मारून घेतलेले आहेत. आणि इथे खाली जे वर जे दोरा झालेला आहे ते आपल्याला इथे गोंडे झालेले आहेत ते कट करून घ्यायचे नाही आहेत, कारण आपण याला दुसरे गोंडे जोडणार आहोत तेव्हा आपण ते कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे माझा पदर रेडी झालेला आहे. तर पूर्णपणे इथे मी पदर रेडी करून घेतलेला आहे. तर साडीचा जो आतला भाग आहे बघितला आहे तुम्ही, पिस्ता कलर मी मध्ये येतोय आणि त्याची बॉर्डर वगैरे जे आहे ते थोडंसं गोल्डन आणि ब्ल्यू कलरमध्ये आहे. तर इथे मी दोन कलरचे गोंडे बनवणार आहे. हवं तर तुम्ही तुमची साडी जर दोन कलरची असेल तर तुम्ही इथे एकही कलरचे गोंडे बनवू शकतो, पण इथे दोन कलरची साडी आहे त्यामुळे इथे वेगवेगळं कॉम्बिनेशन थोडंसं मला करायचं होतं. तर इथे मी दोन गोंड्याचे जे रे रेळा भेटतात ते घेतलेले आहेत. एक पिस्ता कलरमध्ये घेतलेली आहे आणि एक ब्ल्यू कलरमध्ये घेतलेली आहे. तर आता यामध्ये मी तुम्हाला आपल्याला गोंड्यासाठी लागणारं साहित्य सांगणार आहे. तर इथे जे गोंड्याच्या रेळ्या आहेत त्या मी इथे दोन घेतलेल्या आहेत, एक पिस्ता आणि एक ब्ल्यूमध्ये. आणि एक आपल्याला फाईल घेणं घ्यायचं आहे किंवा असं वही वगैरे जे आपल्या लेकरांचे असते ते आपल्याला इझिली फोल्ड होते अशा पद्धतीने आपल्याला इथे रजिस्टर किंवा वही घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेली आहे आणि एक कात्री. तर या सगळ्यापासून आपण इथे गोंडे बनवणार आहोत. तर बघा मी कशा पद्धतीने इथे गोंडे बनवत आहे.
तुमच्याकडे फाईल अवेलेबल असेल, इझिली फोल्ड होत असेल किंवा असं रजिस्टर किंवा बुक काही असेल तर तुम्ही तेही घेऊ शकतो. तर आता मेन म्हणजे आपण किती राऊंड मारून घ्यायचे आहेत त्याला मी ते मी सांगते. ज्याला गोंडे जास्त जाड पाहिजे आहेत त्यांनी दीडशे वगैरे असं घेऊ शकतो, पण हे जे मी केलेले आहेत ते पूर्णपणे मी ते शंभर मा राऊंड मारून घेतलेले आहेत. तर शंभर राऊंड मारून घेतलेले आहेत तर त्यामध्ये इथे दोन दोन झालेले आहेत. तर मी पूर्ण दोन या कलरचे आणि दोन या कलरचे अशा पद्धतीने लावत होती, त्यामुळे मी ते एक्स्ट्रा जास्त घेतलेले आहेत. हवं तर तुम्हाला सिंगल सिंगल पण गोंडे बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही फिफ्टी फिफ्टी म्हणजे पन्नास पन्नास इथे बनवून घेऊ शकतो. अशा पद्धतीने इथे मी शंभर शंभरचे राऊंड मारून घेतलेले आहेत आणि एका राऊंडमध्ये माझे दोन गोंडे इझिली तयार झालेले आहेत. तर अगोदर जे मी फर्स्ट कलरचा लावलं तो पिस्ता कलरचा होता, त्याच्यामध्ये दोन इझिली तयार झालेले आहेत. तर बघू शकतो तुम्ही कशी याची फिनिशिंग आलेली आहे आणि किती जाड आणि किती पातळ मी इथे बनवलेलं आहे बघू शकतो तुम्ही. तर आपल्याला जेवढे जाड झुपकेदार असं गोंडे पाहिजे तसे आपण त्या लेवलने तुम्ही वाढवू शकतो ते की. तर अशा पद्धतीने मी शंभर शंभर घेतलेले होते. तर अशा पद्धतीने माझे असे गोंडे इथे रेडी झालेले आहेत. तर गोंड्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे पद्धतीचे गोंडे वगैरे असतात, पण जे आपल्या पदराला आलेले आहेत त्यापासूनचे मी डिझाईन तुम्हाला दाखवलेली नव्हती. तर असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी, वर्कचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा, तिथे पण छान छान तुम्हाला गोंड्याचे व्हिडिओ पण नक्की पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने माझे हे गोंडे रेडी झालेले आहे. जास्त मोठा व्हिडिओ नको व्हायला म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये डिटेल दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता इथे मी कात्रेच्या साहाय्याने कट करून घेते. Bye bye and take care.